रामकृष्ण हरी. माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, धनुराशीसाठी हा आठवडा नेमका कसा जाणार आहे ते आज आपण पाहणार आहोत. तर बघा, धनुराशीसाठी हा सप्ताह एक नवीन दिशा, विश्वास आणि सत्य यांचा आहे. कसं तर पहा, तुम्हाला तुमच्या आयुष्याबद्दल नवीन काहीतरी समजणार आहे जे तुम्हाला अजूनपर्यंत माहिती नव्हतं. काही स्वप्नांना नवीन दिशा मिळणार आहे तर काहींचे भ्रम पण तुटणार आहेत. बऱ्याच दिवसांपासून तुम्ही कोणत्या तरी भ्रमामध्ये होतात किंवा कोणत्या तरी विचार म्हणजे गोष्टीचा विचार करत होतात, ते अचानक तुटू शकतात. तर त्याच्यासाठीही तुम्ही तयार राहा. सोबतच हा आठवडा तुम्हाला आत्मविकास आणि प्रामाणिक निर्णयांचा असा असणार आहे. स्वतःच्या विकासाकडे तुम्ही लक्ष देणार आहात. सोबतच तुम्ही स्वभावाने मुक्त विचारांचे आहात आणि त्याचमुळे तुम्हाला या आठवड्यात अजून नवीन जबाबदाऱ्या मिळू शकतील. मग ते कामाच्या ठिकाणी असू दे, व्यवसायाच्या ठिकाणी असू दे किंवा तुमच्या कुटुंबामध्ये असू दे. स्वातंत्र्य आणि कर्तव्य यामध्ये तुम्हाला समतोल साधायचा आहे या आठवड्यामध्ये आणि त्यामुळे तुम्ही कोणतंही काम करण्यामध्ये सक्षम असणार आहात. सोबतच तुम्ही नेहमी सत्य बोला, परंतु योग्य पद्धतीने बोला. लोकांना राग वाटेल किंवा लोकांना वाईट वाटेल म्हणून जर आपण खरी परिस्थिती किंवा त्यांचं जे काही तुम्हाला वाटत आहे एखाद्याबद्दल खरं, ते जर तुम्ही सांगत नसाल तर त्याचा परिणाम तुम्हालाच होणार आहे. नोकरीमध्ये तुमच्या विचारांवर काम केलं जाणार आहे. तुमची कल्पना, तुमचे विचार हे लक्षात घेतले जातील आणि त्यामुळे तुम्हाला पण खूप आनंद होईल. सोबतच व्यवसाय तुम्ही जर विस्तार करण्याच्या विचारात असाल तर नक्कीच एक पॉझिटिव्ह परिणाम तुम्हाला पाहायला मिळतील. दूरगामी विचार तुम्ही कराल आणि त्याप्रमाणे तुम्ही व्यवसायामध्ये एक वाटचाल कराल किंवा एक नवीन सुरुवात करणार आहात. आर्थिक बाबतीमध्ये हा सप्ताह संतुलित असणार आहे. मिळकत येईल त्याचप्रमाणे खर्च पण होतील, त्यामुळे तुम्ही त्याच्यामध्ये एक समानता साधाल किंवा एक व्यवस्थित समतोल तुम्ही साधणार आहात. नातेसंबंध जर पाहिले तर प्रामाणिक संवाद साधण्याची तुम्हाला गरज पडणार आहे. कारण जर तुम्ही तुमच्या जोडीदाराला वाईट वाटेल म्हणून काही गोष्टी लपवल्या तर पुढे जाऊन त्या गोष्टीचा तुमच्या नात्यामध्ये त्रास होऊ शकतो किंवा निगेटिव्ह परिणाम तुम्हाला पाहायला मिळतील. विद्यार्थी वर्गाला मात्र गाईड किंवा मेंटॉरची गरज पडणार आहे आणि त्यांच्या सल्ल्यानुसार तुम्हाला या आठवड्यामध्ये काम करायचं आहे. नातेसंबंधांमध्ये म्हटल्याप्रमाणे एक चढ उतार पाहायला मिळतील. सोबतच महिलांना स्वतःला समजून घेण्याचा हा काळ आहे. तुम्ही स्वतःमधील क्षमता ओळखा, ॲबिलिटीज ओळखा आणि त्याप्रमाणे काम करा. विशेष करून महिलांनी स्वतःमधील जो आत्मविश्वास आहे तो कधीच कमी होऊ द्यायचा नाही आहे. सोबतच ज्येष्ठ व्यक्ती वर्गाला मात्र आध्यात्मिक समाधान मिळणार आहे. तर ओव्हरऑल जर पाहिलं तर वेगवेगळ्या परिणामांनी युक्त असा हा सप्ताह आहे तुमच्यासाठी, म्हणजेच धनुराशीसाठी. एक संदेश आहे किंवा एक सल्ला आहे या आठवड्यासाठी, तो म्हणजे तुम्ही तुमची दिशा स्पष्ट ठेवा आणि मगच तुम्हाला मार्ग पण आपोआपच सापडतील. तर हा होता धनुराशीसाठी सप्ताह कसा जाणार आहे, तर त्याचं एक छोटंसं प्रेडिक्शन. अजून एक सांगायचं म्हणजे संक्रांत आलेली आहे, तर संक्रांतीच्या माझ्याकडून प्रथम तर सर्वांना खूप खूप शुभेच्छा आहेत. आणि संक्रांतीमध्ये जसं आपण तिळगुळ एकमेकांना देत होतो आणि म्हणतो की तिळगुळ घ्या गोड गोड बोला, अगदी त्याचप्रमाणे तुमच्या पण आयुष्यामध्ये सगळ्या प्रकाराने गोडवा पसरू दे. एकमेकांशी गोड बोला, प्रेमाने वागा. आणि जर तुम्हाला माझी ही माहिती आवडली असेल तर लगेचच चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. तुम्हाला जर काही प्रश्न असतील तर खालील क्रमांकावर नक्कीच माझ्यासोबत तुम्ही संपर्क साधू शकतात. आणि मी सांगितल्यापैकी कोणती गोष्ट तुम्हाला क्लिक झाली असेल किंवा कोणती गोष्ट तुम्ही अनुभवलेली असणार आहात ते तुम्ही मला कमेंटमध्ये जरूर सांगायचं आहे. आता आपण भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत ओम नमः शिवाय, हर हर महादेव.